shree swami samarth. यंदा नवरात्रोत्सवाची सुरुवात ही 22 सप्टेंबरपासून झाली असून विजयादशमी जी 2 ऑक्टोबरला साजरी केली जाईल. नवरात्रीचा 9वा दिवस म्हणजेच 30 सप्टेंबर वार मंगळवार या दिवशी आली आहे महाअष्टमी. यंदा तृतीया तिथी 2 दिवस असल्यामुळे अष्टमी तिथी ही 9व्या दिवशी येत आहे. दुर्गेचे 8वे रूप महागौरीच्या पूजेसाठी महाअष्टमी तिथी समर्पित आहे. महागौरीला पांढऱ्या वस्त्र परिधान केलेली असीम करुणा आणि सौम्य स्वभावाची देवी मानली जाते. धार्मिक श्रद्धेनुसार तिची पूजा केल्याने भक्ताचे सर्व पाप आणि दुःख नष्ट होतात आणि सुख, कीर्ती आणि समृद्धी मिळते. अष्टमीला गौरी पूजन केल्याने संतती प्राप्ती होते, तसेच दुर्गा देवीची आपल्यावर विशेष कृपा होते. नवरात्रीमध्ये येणाऱ्या अष्टमीला महाअष्टमी असे म्हणतात. यालाच महानिशाची रात्र असेही म्हणतात. या दिवशी माता दुर्गाचे सर्वात शक्तिशाली स्वरूपाची पूजा केली जाते. या दिवशी माता दुर्गाचे पूजेबरोबर कन्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी जो व्यक्ती कन्या पूजन करतो त्याच्या घरात सुख समृद्धी वास करते आणि त्याला धनाची प्राप्ती होते. माता महागौरी ही अन्नपूर्णेचे रूप मानले जाते, म्हणूनच या दिवशी कन्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला गुलाबी रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचे प्रतीक आहे. या दिवशी देवीला तांबडी फुलं, कमळ, जास्वंद, कनेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळाही अर्पण करायची. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख संकट कमी होऊन सुखामध्ये वाढ होते. या दिवशी आपल्याला ओम देवी महागौर्य नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही या देवी सर्व भूतेषु मा गौरी रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा जप सुद्धा करू शकता. तसेच महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं आणि म्हणूनच महाअष्टमीच्या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीला हा एक नैवेद्य दाखवायचा आहे. हा नैवेद्य कुलदेवीला दाखवल्यामुळे आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होईल आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील आणि आपल्या कुटुंबाचे संरक्षण होईल. तर तो कोणता नैवेद्य आपल्या कुलदेवीला अर्पण करायचा आहे, कोणत्या वेळेत अर्पण करायचं आहे, त्याचं महत्त्व काय, याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
कुलदेवी ही आपल्या कुलाचं रक्षण करणारी असते, म्हणून अनेक जण या नवरात्रीमध्ये आवर्जून आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला जातात आणि तिची खणा नारळाने ओटीही भरत असतात. आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होण्याकरता तिला मनोभावे प्रार्थना सुद्धा करतात. आणि म्हणूनच या पवित्र नवरात्रीच्या काळामध्ये जर आपण आपल्या कुलदेवीची पूजा केली, सेवा केली, आराधना केली तर त्यामुळे आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिच्या कृपेने आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगतीही होत असते. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीला विविध प्रकारचे नैवेद्य अर्पण करण्याला विशेष महत्त्व आहे. आता तुम्ही त्या त्या दिवसाला देवीला माळ चढवली असेल, तसेच तिला नैवेद्य अर्पण केला असेल तरीसुद्धा तुम्हाला हा एक विशेष नैवेद्य आवर्जून महाअष्टमीच्या दिवशी देवीला अर्पण करायचा आहे. आता या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये जर तुमच्याकडनं कोणतीही सेवा किंवा देवीची कोणतीही पूजा झाली नसेल तरीसुद्धा तुम्हाला महाअष्टमीच्या दिवशी आवर्जून आपल्या कुलदेवीची पूजाही करायची. आता तुमच्याकडे आपल्या कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल तर त्यावर तुम्हाला कुंकुमार्चनची सेवाही करायची आहे. आता तुमच्याकडे मूर्ती पण नाही आहे, टाक पण नाही आहे, मग तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर त्यावर तुम्ही कुंकुमार्चनची सेवाही करू शकता. आता तुमच्याकडे श्रीयंत्र सुद्धा नाही आहे तर तुम्हाला एक सुपारी घ्यायची आणि तिला आपल्या कुलदेवीचं स्वरूप मानायचं आणि त्यावर तुम्हाला कुंकुमार्चनची सेवाही करायची आहे. अतिशय उच्च कोटीची सेवा ही सेवा केल्यामुळे आपल्या कुटुंबावर अखंड आपल्या कुलदेवीची कृपाही होत असते. तसेच या दिवशी कन्यापूजनाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. महाअष्टमीच्या दिवशी उपवास सोडणारी लोक देवीची पूजा केल्यानंतर हवन करतात, त्यानंतर मुलींची पूजा केली जाते. असे म्हटले जाते की कन्या पूजन केल्याशिवाय नवरात्रीचा उपवास अपूर्ण राहतो, म्हणूनच नवरात्रीत मुलींची पूजा करणे आवश्यक आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार मुलींना देवीचे दुर्गेचे प्रतीक मानले जाते, म्हणूनच मुलींची पूजा करणे हे दुर्गा देवीबद्दल आपली भक्ती आणि आदर व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे. म्हणूनच कमीत कमी 8 किंवा 9 मुलींना घरी बोलवलं जातं, त्यांचं पूजन केल्यानंतर त्यांना अन्नदान हे केलं जातं. नवरात्रीमध्ये कन्यापूजन केल्यामुळे दुर्गा देवीचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. दुर्गा देवीच्या पूजेसोबतच आपल्या कुलदेवीची सुद्धा आपल्याला आवर्जून महाअष्टमीच्या दिवशी पूजाही करायची, तसेच तिला हा एक खास नैवेद्य सुद्धा अर्पण करायचा आहे. तर या दिवशी आपल्याला देवीला तांबूळ हे अर्पण करायचं आहे. विड्याच्या पानाला चुना लावून काच, सुपारी, वेलदोडा इत्यादी घालून केलेला विडा म्हणजेच तांबूळ होय.
तर असा हा तांबूळ जो आहे तो आपल्याला आपल्या कुलदेवीला अर्पण करायचा आहे. आता हा तांबूळ आपल्याला कुठे भेटेल? तर जिथे पानपट्टी असते तिथे तुम्हाला सांगायचं की मला देवीला तांबूळ हा अर्पण करायचं, तर ते तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने बनवून देतील. आता हा तांबूळ जो आहे तो आपल्याला देवीला अर्पण करायचा. काही वेळाकरता हा तांबूळ देवीसमोरच ठेवायचा आणि त्यानंतर तो तिकडनं उचलायचा आणि आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याला ह्याच्यातला थोडा थोडासा जो तांबूळचा प्रसाद आहे तो द्यायचा आहे. तसेच महाअष्टमीच्या दिवशी देवीला मखाण्याची खीर अर्पण करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा खिरीचा नैवेद्य सुद्धा देवीला अर्पण केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर देवी आई प्रसन्न होत असते. काही वेळाकरता हा खिरीचा नैवेद्य सुद्धा आपल्याला देवीपुढे ठेवायचा आणि त्यानंतर आपल्या घरातील सदस्यांना आपल्याला हा प्रसाद म्हणून ग्रहण करायला द्यायचा आहे. त्याचबरोबर अष्टमी तिथीला आपल्या कुलदेवीची ओटी भरण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर नवरात्रीच्या या काळामध्ये तुम्ही आपल्या कुलदेवीची ओटी भरली नसेल तर आवर्जून तुम्हाला अष्टमीच्या दिवशी तुमच्या कुलदेवीची ओटीही भरायची आहे. आता जर अष्टमीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या स्थानावर जाऊन ओटी भरणं शक्य असेल तर तिथे जाऊन भरा, नाहीतर तुम्ही घरच्या घरी ओटीही भरायची आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन ही ओटी अर्पण करू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जी पण सवाशीण स्त्री येत असेल, बाहेरची तुमची अगदी कामवाली का असू नये पण ती सवाशीण असेल तर तिलासुद्धा तुम्ही ही ओटी जी आहे ती देऊ शकता. तसेच अष्टमी तिथीला आपल्याला आपल्या कुलदेवीच्या नावाने व्रत हे करायचं आहे. तर अशी ही आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा अष्टमी तिथीच्या दिवशी आवर्जून करायची. ही सेवा केल्यामुळे आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होणार आहे आणि आपल्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय माता दी.